Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
चोवीस फेब्रुवारीच्या मुंबई मेळाव्यात मुख्यमंत्री धनगर आरक्षणासाठी गुड न्यूज देणार असल्याची माहिती माणिकराव दांडगे पाटील यांनी दिली आहे.
चोवीस फेब्रुवारी रोजी मुंबई येथील शिवाजी पार्क मैदानावर होणाऱ्या महामेळाव्यात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने धनगर आरक्षणासह ओबीसी, मुस्लिम, लिंगायत समाजास आरक्षण देण्याची मागणी करण्यात येणार आहे. या मेळाव्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आरक्षणाबाबत गुड न्यूज देतील असा आशावाद रासपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माणिकराव दांडगे पाटील यांनी जत येथे झालेल्या पत्रकार बैठकीत केला.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं वीस फेब्रुवारी दोन हजार सोळा टक्के आरक्षण दिलेलं आहे.
यावेळी रासपचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय माने, जिल्हाध्यक्ष मारुती सरगर, माजी जिल्हाध्यक्ष अजित पाटील, भूषण काळगी, अनिल मिसाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
त्याबद्दल विद्यमान मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. दुसरा उद्देश असा की या राज्यातील प्रमुख समाज धनगर समाजाची एस टी आरक्षण अंमलबजावणीची वर्षानुवर्षाची मागणी प्रलंबित आहे.
या महामेळाव्याला पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. या मेळाव्याचे प्रमुख उपस्थिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, रासपचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
ती मागणीचे किंवा त्या आरक्षण अंमलबजावणी तातडीने अंमलबजावणी व्हावी यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी सरकारने जे सोळा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्याबद्दल विद्यमान मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांचा जाहीर सत्कार करण्यात येणार आहे. दुसरा उद्देश असा की या राज्यातील प्रमुख समाज धनगर समाजाची एस टी आरक्षण अंमलबजावणीची वर्षानुवर्षाची मागणी प्रलंबित आहे. ती मागणीचे किंवा त्या आरक्षण अंमलबजावणी तातडीनं अंमलबजावणी व्हावी यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना साकडं घालण्यात येईल. तसंच या राज्यातील आणखी एक महत्त्वाचा घटक जो मुस्लिम समाज आहे त्या समाजाची आरक्षणाची मागणी प्रलंबित आहे. त्या समाजास पाच टक्के आरक्षण मिळावं याहीसाठी शिवाजी पार्कवर पक्षाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्र्यांकडं निवेदन देण्यात येईल. या सरकारच्या निराळ्या योजनांचा लाभ आत्तापर्यंत विविध घटकांना होतोच आहे. मात्र या राज्यातील बळीराजा शेतकरी वर्ग अनेक प्र कारणाने अडचणीत आहे, तर त्या शेतकरी वर्गाला संपूर्ण कर्जमाफी मिळावी, सरसकट कर्जमाफी मिळावी आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.